अंकगणिती श्रेणीमध्ये आपण एखाद्या क्रमिकेमधलं चौथं, पाचवं, सहावं, सातवं, आठवं पद आपण शोधलेलं होतं. T1, T2, T3, T4, last Tn. या अंकगणिती श्रेणीमधलं कोणतंही पद काढण्यासाठी सूत्र आपलं काय होतं? बरोबर आहे, कोणतं? Tn बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले डी. ए काय आहे? पहिलं पद. डी काय आहे? सामायिक फरक आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी आपली अंकगणिती श्रेणी कोणती होती त्यावेळेला? अंकगणिती श्रेणी ए पहिलं पद, डी सामायिक फरक मिळवत जायचं. दुसरं पद ए अधिक डी, तिसरं ए अधिक दोन डी, इथं एक डी आणि डी दोन डी, तिसरं ए अधिक तीन डी, हे चौथं, पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं ए अधिक तीन डी, लास्ट ए अधिक एन वजा एक गुणिले डी हे शेवटचं पद आहे. आता आपल्याला या अंकगणिती श्रेणीमध्ये जेवढी पद आहेत तेवढ्या पदांची बेरीज सम म्हणून त्यातलं SN म्हणजे एन पदांची बेरीज, हीच पद यांचीच बेरीज घ्यायची आहे. ए अधिक ए अधिक डी, जाऊ दे पुढं, अधिक चार पदे घेऊया. शेवटचं पद ए अधिक एन वजा एक डी, त्याच्या मागचं पद बाळानो, हा त्याच्या मागचं पद ए अधिक बोला हा एन वजा दोन डी, अगदी बरोबर आहे. एक म्हणूया. आता ही क्रमिका जर उलटी मांडायची असेल तर ही बेरीज, आता जे कारण आहे की म्हणजे समजेल तुम्हाला हे उलट का मांडायचं आहे, मग सूत्र का त्याशिवाय तयार होत नाही. ही बेरीज उलटी घेऊ, उलटी घेऊन SN बरोबर शेवटचं पद घेऊया का आपण, ए अधिक एन वजा एक डी अधिक त्याच्या मागचं ए अधिक एन वजा दोन डी अधिक हे पद ए अधिक डी आणि अधिक ए दोन मध्ये. ठीक आहे. एक आणि दोन यांची बेरीज करूया. एक अधिक दोन घेऊन बेरीज घेऊन डाव्या बाजूची बेरीज SN अधिक SN, छान दोन SN, अगदी बरोबर आहे. एक SN एक SN दोन SN. बघा ए अधिक हा ए हे यातलं पहिलं पद पहिल्या अंकगणित श्रेणीतल्या बेरजेतल्या क्रमाने येणार आहे पहिलं, हे पहिलं पद ह्या दुसऱ्या श्रेणीतलं उलट मांडलेलं आहे त्यातलं ए अधिक एन वजा 1 डी चौकट पूर्ण. दुसरं पद हे दुसरं हे दुसरं, हा बोला ए अधिक डी अधिक ए एन वजा 2 डी चौकट कंस पूर्ण अधिक डॉट डॉट डॉट. बघा इथं आलो हा या दोघांनी ए अधिक एन वजा 2 डी अधिक ए अधिक डी आणि शेवटी हे दोघं ए अधिक एन वजा 1 डी अधिक ए. बघा काळजी घ्या बेरीज करताना एस एन अधिक एस एन 2 एस एन ला एक राहिलेलं 2 1 एस एन 1 एस एन 2 S N. हा ए अधिक ए स्वरूपद आहे छान 2 ए 2 ए इथं एन वजा 1 2 ए अधिक कंसात एन वजा 1 डी. बघा इथं बाळांनो ए अधिक ए छान 2 ए अधिक इथं वजा 2 डी येणार आहे, सोडवलं तर वजा 2 डी आणि हा अधिक डी वजा 2 डी अधिक डी छान वजा डी, म्हणजे पुन्हा आणि आपल्याला एन वजा 1 डीच येणार. बघा लक्षात आलं, 2 ए अधिक हे सोडवून ए अधिक हे 2 ए आणि या ठिकाणी काय आहे ए अधिक कंसात एन वजा 2 डी, डी न एन ला गुणा एन डी वजा 2 न डी ला गुणा वजा 2 डी आणि अधिक हा डी. बघा काय म्हणतोय, इथला ए इथला ए 2 ए एन वजा इथं ए अधिक कंसात एन वजा 2 डी आहे, एन डी ला गुणले एन डी वजा 2 न डी ला गुणले वजा 2 डी. बघा बरं काय आलं, एन डी वजा 2 डी अधिक डी छान वजा डी. आणि मग या ठिकाणी आपण हा डी डी सामायिक काढला बाळांनो इथं डी आणि ह्या डी ला गुणले एक आहे म्हणजे एन आणि या ठिकाणी वजा एक हा एक डी सामायिक काढला म्हणून एन वजा 1 डी एन वजा 1 कंसाच्या बाहेर डी. लक्षात आलं? हे अतिशय महत्वाचं आहे, म्हणजे हे दोन्ही पण समान आले बघा. पुढे जाऊया, इथं बघा हा ए अधिक ए 2 ए, पुन्हा तसाच प्रकार आहे एन वजा 2 कंसाच्या बाहेर डी गुणिले अधिक डी इथला अधिक डी आणि कंसात एन वजा 2 गुणिले डी, इथं होता तसा प्रकार छान तसाच येणार 2 ए अधिक एन वजा 1 डी, शेवटी तेच येणार आहे प्लस डॉट डॉट डॉट, म्हणजे तुम्हाला किती वेळा येणार आहे, हे किती वेळा येणार आहे, एन वेळा येणार आहे, म्हणजे एन वेळा 2 ए अधिक कंसात एन वजा 1 डी. 2 एन वेळा येणार आहे, ते तेच आहे ना. 2 ए कंसात एन वजा 1 गुणिले डी, तसाच कंस आहे 1 2, हा तिसरा आणि हा म्हणजे मध्ये अनेक कंस आहेत, ते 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 तेच, म्हणून एन वेळा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असं एन वेळा. म्हणून आपल्याला 2 एस एन बरोबर काय एन वेळा आल्या, एन वेळा हा कंस आहे, एन कंसात चौकटी कंसात 2 ए अधिक एन वजा 1 गुणिले डी. बघा 2 ए अधिक एन वजा 1 कंसात एन वजा 1 डी, हा कंस एन वेळा आहे, तो तोच आलाय पुन्हा त्या सिरीज मध्ये एन वेळा एन टर्म्स आहेत. इथं म्हटलंय sum of first n terms, n terms म्हणजेच एन टाइम्स म्हणजे एन वेळा, म्हणून हा एन. ठीक आहे, हा 2 आहे ना, पलीकडे गेला एस एन बरोबर हा एन ला भागिले होणार आहे. छान, एन भागिले 2, 2 ए चौकटी कंसात 2 ए अधिक गोल कंसात एन वजा 1 डी. अत्यंत महत्वाचं सूत्र मिळालं आहे एस एन बरोबर, म्हणजे तुमची जी क्रमिका आहे त्या क्रमिकेमध्ये जेवढी पदं असतील तेवढ्या पदांची बेरीज एस एन बरोबर एन भागिले 2 बरोबर एन भागिले 2 चौकटी कंसात 2 ए अधिक गोल कंसात एन वजा 1 गोल कंस पूर्ण गुणिले डी. डी काय आहे? सामायिक फरक. ए काय आहे? पहिलं पद. एन काय आहे? त्या अंकगणिती श्रेणीमध्ये किती संख्या आहेत तो नंबर आहे, तो एन आहे, लक्षात ठेवायचं. लक्षात आलं? छान. किंवा ह्याला आपण सोडवलं तर आपण किंवा म्हणा, किंवा एस एन बरोबर काय अडचण नाही, एन भागिले 2 2 एला गुणलं, 2 2 गेले, काय आलं मग? हा काय आलं? एन हा 2 2 गेला, एन ए आला. ठीक आहे, एन ए अधिक पुढं हे एन भागिले 2 तसाच एन वजा 1 ला आहे, म्हणजे एन ए अधिक एन ए अधिक, बघा काय येणार आहे तिथं, बरोबर आहे की हा एन 2 ला 2 जाऊन एन ए राहिला आणि हा एन पलीकडे एन भागिले 2 याला तसाच गुणिले गेला, एन कंसात एन वजा 1 डी भागिले 2. किंवा हे काय फारसं आपण वापरायचं नाहीच आहे, हे अत्यंत सोपं आहे. पण तुम्हाला सांगितलं कुणाला असं सोडवलं तरी पण उत्तर बदलत नाही, आपण उदाहरण सोडताना लक्षात येईल. पुन्हा एकदा बघा शेवट, एन भागिले 2 ला 2 एला गुणलं 2 2 गेले, एन ए राहिला, हा एन ए आलाय आणि एन भागिले 2 तसाच पुढं या पदाला पण, कारण एन भागिले 2 या दोघांना गुणलंय म्हणून एन भागिले 2 एन वजा 1 गुणले डी ला गुणताना तसा ठेवला एन भागिले 2 एन वजा 1 गुणले डी. लक्षात आलं? अशा पद्धतीने आपण हे सूत्र लक्षात घ्या, त्याचा वापर आपण करायचा आहे. ठीक आहे, ओके, समजलं, धन्यवाद.